बातम्यामध्ये सदैव अग्रेसर आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहतात Maharashtra News one.
अकोल्यातून बेपत्ता झालेल्या मुलाला एकवीस दिवसानंतर पोलिसांनी दिले आईवडिलांच्या ताब्यात. मुलाला पाहून आईचे अश्रू अनावर, आई-वडिलांनी मानले पोलिसांचे आभार. अकोला शहरातून बेपत्ता झालेल्या चौदा वर्षीय मुलाचा शोध अखेर यशस्वी झाला. तब्बल अठरा दिवसांच्या तपासानंतर अकोला पोलिसांनी हा मुलगा पंढरपूरहून सुरक्षितरित्या शोधून काढला आहे. अकरा नोव्हेंबरला वडिलांच्या रागामुळे घरातून निघून गेलेल्या मुलाचा बेपत्ता होण्याने परिसरात चिंता पसरली होती. सुरुवातीला अपहरणाचा संशय व्यक्त झाला, मात्र पोलिसांनी सुमारे दोनशेहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासत मुलाच्या हालचालीचा धागा मिळवला. अकोला रेल्वे स्टेशनवरून तो कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाडीत दिसला आणि त्यानंतर दोन पथकांनी सात तालुक्यातील शोधाशोध मोहीम राबवली आणि त्या मुलाकडे मोबाईलसारखे कोणतेही साधन नसतानाही पोलिसांनी हार न मानता तपास सुरू ठेवला. आणि अखेर पंढरपूर परिसरात तो मुलगा पोलिसांना आढळून आला आणि एकवीस दिवसानंतर मुलाला आई-वडिलांकडे अकोला पोलिसांकडून सुखरूपपणे सुपूर्द करण्यात आले आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, जिल्हा अकोला.
खूपच एक ब्लाइंड केस होता. अकरा तारखेला हे मुलगा काही न सांगता, चौदा वर्षाचा मुलगा, काही त्यांना वाईट सवय लागली होती, त्यामुळे वडील त्याच्यावर चिडले होते, त्यामुळे ते निघून गेला होता. ते आमची मिसिंग दाखल झाली होती. नंतर आम्ही किडनॅपिंगचा एफ I R रजिस्टरसुद्धा केला होता, परंतु तो स्वतःहून गेला होता असा प्रथमदर्शनी आम्हाला माहीत होता. खूप C C T V footages तपासले होते, काही त्याच्यामध्ये आम्हाला लीड भेटली नव्हती. सतरा दिवस नंतर मला सुद्धा ते स्वतःहून येऊन भेटले होते त्याचे आई वडील. एक दोन तास मी त्यांना दिले होते आणि अजून आम्ही त्या, कारण की आमच्याकडे काहीच पुरावा नव्हते. नंतर दोन चांगली टीम्सचा गठन केला होता, परत सी सी टी व्ही फुटेजची स्कॅनिंग केली होती. कमीत कमी तीनशे C C T V footages तपासण्यानंतर असं माहिती भेटली की ते रेल्वे स्टेशननी कोल्हापूरकडे निघालेलं आहे आणि एक टीम आमची मुंबईला सुद्धा रवाना झाली होती. नंतर कोल्हापूरची टीमने कमीत कमी सात जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ट्रेनचा प्रवास आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उतरून फुटेजेस चेक केलेले होते. नंतर असे पंधराशे किलोमीटरचा प्रवास नंतर सात जिल्ह्यामध्ये जाऊन आणि टोटल तीनशे लोकांना इंटरव्ह्यू करून, इंट्रोगेट करून पंढरपूरमध्ये दोन दिवस टीम थांबली. पंढरपूरचे प्रत्येक मंदिरमध्ये, पंढरपूरचे प्रत्येक ठिकाणी जिथे फ्रीमध्ये जेवण वाटप होता तिथे तिथे त्याचा फोटोसुद्धा व्हायरल केला. काल आमची टीमला यश भेटलेलं आहे आणि ते मुलगा आम्हाला तिथे सापडला होता. आज आपल्यासमोर ते आई वडिलांना त्यांचे ताब्यात मुलगाला दिलेला मुलगाला मुलगाला दिलेला आहे. खूप समाधानी आहे त्यांचे आई वडील. आम्ही सुद्धा खूप समाधानी आहे, कारण की खूप चिंतित असा एक आमच्याकडे प्रश्न होता. चौदा वर्षाचा मुलगा खूप छोटा आहे, लहान आहे, त्यांना काहीच माहीत नाही, गुड बॅडचा डिफरन्स कधी कधी माहीत नसतात. तर एक खूप एक चांगला उत्तम उदाहरण आहे अकोला पोलीस दलांचा की कोणताही मोठा चॅलेंज असो, कितीही मोठा टार्गेट असो, जर आम्ही मनावर घेतला तर आम्ही काही पण हासिल करू शकतो. आमची टीमचा आम्ही अतिशय म्हणजे अभिनंदन करतो. खूप मेहनत घेतलेली आहे प्रत्येक कर्मचारीने, ऑन ग्राउंडचे जे आमचे कर्मचारी आहे.
Sudarshan Patil S D P O, Shankar Shelke L C बीचे आमचे P I P S I Bodke, Manoj Kedare आमचे पोलीस इन्स्पेक्टर, खूप त्यांचा चांगला ऑन ग्राउंड सर्वांनी मेहनत करून हे कामगिरी केलेली आहे. सर्वांचा खूप अभिनंदन करतो. त्यांना दहा हजारचा रिवॉर्डसुद्धा आम्ही मी घोषित केलेला आहे आणि असंच आम्ही काम करत राहणार आणि लोकांना न्याय देणार अशी आमची गवाही आहे.
सर, पहिल्यांदा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.